नमस्कार मंडळी, आज आपण रात्रीच्या जेवणातील मस्त चविष्ट असा टॅमॅटो भात कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. टॅमॅटो भात आपण कुकरमध्ये करणार आहोत. यासाठी इथे 1 चमचा तेल आणि 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तेल आणि तूप छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. दालचिनी, तेजपत्ता, लवंग, त्याचबरोबर काळी मिरी आणि मोठी वेलची, लहान वेलची असे कोणतेही तुमच्याजवळ खडे मसाले असतील ते घालायचे आहेत. आणि अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग घालायचे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, एक हिरवी मिरची, त्यानंतर 2 मध्यम आकाराचे उभे चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांदे घातल्यानंतर साधारण आपल्याला 1 ते 2 मिनिटभर छान असे हे परतून घ्यायचे आहेत. कांदे व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी 4 मध्यम आकाराचे टॅमॅटो कट करून घालत आहे. आता टॅमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. साधारण 3 ते 4 मिनिटभर आता आपण हे टॅमॅटो छान असे परतून घेऊया. टॅमॅटो छान मऊ झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. आलं लसणाची पेस्ट नसेल तर तुम्ही आलं आणि लसूण किसणीवरती किसून घालू शकता. तर इथे छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धनापूड घालायचे, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचे, 1 चमचा इथे आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाल्याचा वापर करायचा आहे. आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचे. आता इथे सर्व मसाले आपले एकजीव झालेले आहे. आता या स्टेजला आपण धुवून घेतलेले तांदूळ घालायचे. इथे मी 1 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तासासाठी याला पाण्यात भिजत घातले होते. आता हे सर्व तांदूळ आपण यामध्ये ओतायचे. आता ज्या कपाने मी इथे तांदूळ घेतलेले तो या कपाचा वापर मी इथे केलेला आहे. आता याच कपाने आपण पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण हे तांदूळ छान असे एकत्र करून घेऊया. तांदूळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. इथे मी 1 कप तांदळाला 1.5 कप पाण्याचा वापर करत आहे. याच्यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथे बघा, सुरुवातीला 1 कप आणि नंतर अर्धा कप आपल्याला इथे पाणी घ्यायचे आणि छान असं आता हे मिक्स करून घ्यायचे. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे एकजीव करून घेऊया.
एकजीव केल्यानंतर यामध्ये आपल्याला तूप घालायचे, जेणेकरून आपला जो राईस आहे तो छान मोकळा होतो आणि खायलासुद्धा चविष्ट लागतो. तर तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये फ्रेश अशी कोथिंबिरी घालायची. कोथिंबिरी घातल्यानंतर पुन्हा आता आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचे. कुकरचं झाकण लावल्यानंतर आता आपण ह्याची मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी करून घेणार आहोत. एक शिट्टी झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आपला मस्त मोकळा असा टॅमॅटो भात तयार झालेला आहे. खूप स्वादिष्ट होतो. तुम्हीसुद्धा एकदा झटपट असा टॅमॅटो भात करून बघा. रात्रीच्या जेवणासाठी छान असं हे मील आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.